नमस्कार मित्रांनो, काल शासनाने शिक्षक भरतीवरील निर्बंध शिथिल करण्याचा जी आर प्रसिद्ध केला आणि या निर्णयाचा म्हणजे या जी आरचा आजच्या वर्तमानपत्रामध्ये कशा प्रकारे मित्रांनो ज्याचा परिणाम झाला, कशा प्रकारे बातम्या पब्लिश झाल्या, या सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायच्या आहेत. या ठिकाणी लोकमत वर्तमानपत्रातली बातमी पहा. शिक्षक भरतीवरील निर्बंध राज्य सरकारने उठविले, विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून घेतला निर्णय. यामध्ये शिक्षकांची पन्नास टक्केच रिक्त पदे भरता येतील असे राज्य शासनाने आधी घातलेले निर्बंध बुधवारी एका शासना हट आदेशाद्वारे हटविले. मात्र ही भरती करताना काही अटी घातल्या आहेत. या ठिकाणी अटी काय आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत. आता पंच्याण् पंच्याहत्तर टक्के इतक्या मर्यादेपर्यंत पद भरण्यास पूर्वी एक आदेश काढून मुभा दिली होती आणि आता शंभर टक्के पद भरायला सांगितलेलं आहे. पण त्यामध्ये मित्रांनो पहा काय सांगितले, दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये पदे भरण्यात येऊ नये असं सांगितलेलं आहे आणि दोनशेपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये गट प्रकारानुसार शेवटच्या गटातील शिक्षकांच्या पदासाठी निकषानुसार पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त विद्यार्थी असल्यास तेच पद भरण्यात यावं असं सुद्धा इथं बघी सा सांगितलेलं आहे. आणि संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनानंतरही शिक्षक अतिरिक्त राहिल्यास अतिरिक्त शिक्षकांच्या संख्येएवढी शिक्षकांच्या संख्येएवढी त्याच गटातील शिक्षकांची पदे रिक्त ठेवण्यात यावी आणि तुकडीनिहाय मंजूर शिक्षकांची पदे न भरता विषयाशी संबंधित सर्व तुकड्यांच्या एकत्रित विद्यार्थ्यांची संख्या विचारात घेऊन पदे भरण्यात यावी असं सांगितले. आणखी आपल्याला बातमी पाहायची आहे मित्रांनो, आणखी एका वर्तमानपत्रातली बातमी आहे. शिक्षक भरतीवरील निर्बंध उठविले, शासन आदेश, रिक्त पदे भरण्याचा मार्ग मोकळा. या ठिकाणी सांगितले की राज्य शासनाने स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांमधील शिक्षक भरतीवरील पन्नास टक्के निर्बंध उठविण्यात आले असल्याने आता शिक्षकांची रिक्त पदे भरण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला पहा पंच्याहत्तर टक्के इतक्या मर्यादित पदे भरण्यास पूर्वीच मुभा देण्यात आली होती. दुष्काळामुळे पडत असलेला आर्थिक भार लक्षात घेता अकरा जानेवारी दोन हजार सोळाच्या शासन निर्णयाद्वारे पंच्याहत्तर टक्केऐवजी पन्नास टक्केपर्यंतची पदे भरण्याची मुभा देण्यात आली होती. आता या ठिकाणी काय झालेलं आहे तर या ठिकाणी शासनाने शिक्षक भरती पारदर्शकपणे आता आपल्याला माहितीच आहे की पवित्र पोर्टलमार्फत भरली जाणार आहे. आणि या ठिकाणी फक्त त्याच गोष्टी आहेत मित्रांनो की दहापेक्षा कमी पटाच्या ठिकाणी भरली जाऊ नये. त्याचप्रमाणे ज्या संस्था मित्रांनो अनुदानित, अंशतः अनुदानित व अनुदानास पात्र घोषित केलेल्या आहेत व अध्यापक विद्यालयांमधील शिक्षक भरतीला अडचण आली आणि त्यामुळं काय होईल की उच्च माध उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये तुकडीनिहाय मंजूर शिक्षकांची पदे न भरता विषयाशी संबंधित इथे सुद्धा तीच बातमी आहे. त्यानंतर आणखी एक वर्त या ठिकाणी मित्रांनो जे लोकसत्ता वर्तमानपत्र आहेत इथे सुद्धा तीच बातमी आहे. दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत पदे भरण्यात येऊ नये. दोनशेपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये गट प्रकारानुसार शेवटच्या गटातील शिक्षकांच्या पदासाठी निकषानुसार पन्नास टक्केपेक्षा अधिक विद्यार्थी असल्यास ती पदे भरण्यात यावी. आणि मित्रांनो या ठिकाणी पण तसंच आलेलं आहे. आणि सर्व अधिकार मित्रांनो बिंदू नामावली किंवा संच मान्यतेचे शिक्षण अधिकाऱ्यांना या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर आणखी बातमी पाहिजे आहे. त्यानंतर पाच सकाळ शिक्षक भरतीवरील निर्बंध उठवले, तोच आहे या ठिकाणी पण पन्नास टक्के निर्बंध घातलं होतं, पण शासनाने निर्बंध उठविले आहेत आणि काही अटी घालून नव्याने पदभरती करण्यास परवानगी दिली आहे. पण तेच आहे की दहापेक्षा कमी पट असेल तर शिक्षक देता येणार नाही असं सुद्धा सांगितलेलं आहे. आणि सरळ या संगणकीय प्रणालीवर विद्यार्थ्यांची नोंदणी केली जाते, त्या नोंदणीच्या आधारे संच मान्यता केली जाते. संच मान्यतेनंतर अतिरिक्त झालेल्या शिक्षकांच्या समावेशानंतर देखील शिक्षक अतिरिक्त राहिल्यास अतिरिक्त शिक्षकांच्या संख्येएवढी त्याच गटातील शिक्षकांची पदे रिक्त ठेवण्यात यावी असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर आजचा या सर्व वर्तमानपत्रातल्या बातम्यांचा हा आढावा होता मित्रांनो. कसा वाटला कमेंट्समध्ये लिहा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि काही शंका असतील, मतं असतील कमेंट्समध्ये तर लिहाच आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.